मूर्खांना उपदेश करू नये. नर्मदा नदीच्या तीरावर डोंगराच्या पायथ्याशी एक काटेसावरीचं मोठं झाड होतं. त्या झाडावर मोठी गडद गुलाबी रंगाची फुलं फुलली होती. त्या फुलातील मध खाण्यासाठी भुंगे आणि बुलबुल, हळद्या, कोतवाल, तांबट असे कितीतरी वेगवेगळे पक्षी तिथे जमत, जवळच आपली घरटी बांधत. पक्षी तेथे आनंदात राहत होते. एकदा पावसाळा सुरू झाला आणि आकाश काळ्या ढगांनी झाकोळून गेलं. काही वेळानं मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पाऊस थांबता थांबेना. त्या काटेसावरीच्या झाडाखाली एक माकडांची टोळी आश्रयाला आली. पावसात अंग भिजल्यानं ती माकडं अगदी थरथरत होती. कशीबशी अंग चोरून एकमेकांना चिकटून ती झाडाखाली बसली होती. जवळच उबदार घरट्यात बसलेल्या पक्ष्यांनी माकडांना पाहिलं. पक्षी आपापल्या घरट्यात पावसापासून सुरक्षित बसले होते. त्यांना त्या माकडांची दया आली. त्यातला एक पक्षी माकडांना म्हणाला, माकडांनो, आम्ही पक्ष्यांनी हातपाय नसताना केवळ लहानशा चोचीतून गवताच्या असंख्य काड्या आणल्या. दुसरा पक्षी म्हणाला, त्या चोचीनेच विणून त्यांचं उबदार घरटं बनवलं. तिसरा पक्षी म्हणाला, तुम्हाला तर परमेश्वराने हातपाय दिलेत, मग तुम्ही स्वतःसाठी घर का बनवत नाही? पहिला पक्षी म्हणाला, म्हणजे थंडी पावसापासून तुम्हालाही आमच्याप्रमाणे निवारा मिळेल, हो की नाही पक्ष्यांनो? हो हो हो, खरंच आहे, सगळे पक्षी म्हणाले. आधीच पावसात भिजल्यानं कुडकुडत असलेल्या माकडांना त्या पक्ष्यांचं बोलणं अजिबात आवडलं नाही. त्यांना राग आला. एक माकड म्हणालं, काय रे पक्ष्यांनो, तुमच्या उबदार घरट्यात बसून आमची निंदा करता व्हय? दुसरं माकड म्हणालं, व्हय व्हय, अरे आपल्याला घर नाही म्हणून चेष्टा करतात ये. मग माकडांनी आपसात काहीतरी बेत ठरवला. थोड्या वेळाने पाऊस थांबला. एक माकड म्हणालं, पक्ष्यांनो, आम्हाला चिडवता व्हय, तुमची घरच मोडून टाकतो बघा. त्याबरोबर सगळी माकडं काटेसावरीच्या आणि आजूबाजूच्या झाडावर उड्या मारून चढली आणि त्यांनी दणादण उड्या मारत पक्ष्यांची सगळी घरटी ओढून काढून मोडून तोडून टाकली. सगळ्या पक्ष्यांची अंडी खाली पडून फुटली. पक्षी झाडावरून उडून असहाय्यपणे रडत ओरडत आकाशात घिरट्या घालत राहिले.
तेव्हा मित्रांनो, उपदेश करायचा असेल तर तो शहाण्यांना करावा, मूर्खांना करून उपयोग नाही. पुन्हा भेटूया पुढच्या कथेच्या वेळी.